अगदी सोप्या पद्धतीने दहा मिनिटांमध्ये बनणारं वांग्याचं भरीत आज आपण बनवणार आहोत. मी वांगं स्वच्छ धुवून घेतलं आहे. तुमच्याकडे जे वांगे मिळतात ते वांगे घ्या, कारण इकडे हे मोठी वांगी मिळतात म्हणून मी हेच घेतलं आहे. त्याला तेल लावून भाजून घ्या, म्हणजे सालं लवकर निघतात. बऱ्याच ठिकाणी त्याच्यामध्ये लसूण घालतात, पण इथे आपण लसूण वगैरे न घालता मिरची न वा वापरता असंच भाजून घेतलं आहे. पहा, वरची सालं आपोआप मोकळी होतात. आता आपण पाठीमागचं देठ कापून घ्यायचं आहे आणि सालं काढून घ्यायची. हलकं थंड झाल्यानंतर सालं काढून घ्या. आता संपूर्ण सालं काढून झालेली आहेत. हे भरीत अगदी चविष्ट लागतं. आपण हे कच्चं भरीत बनवणार आहोत. या प्रकारे कट करून घ्यायचं आहे आणि खायलाही खूप टेस्टी लागतं. आता एका बाउलमध्ये मसाले मिक्स करून घेऊया. आपण हिरवी मिरची वापरणार आहोत म्हणून मी एक चमचा लाल तिखट टाकले. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. स्वच्छ धुवून कांदा पात घेतली आहे बारीक कट करून, कोथिंबीर आणि कांदा. आता हे जर तुम्हाला कांदा उग्र वास येत असेल तर हे कांदा तुम्ही तळून टाकू शकता आणि कांदा पात आणि कोथिंबीर कच्चीच टाका, पण कांदा कच्चा टाकल्यानंतर अजून छान चव येते. भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत मस्त छान चव येते. आता याला चवीनुसार आपण मीठ टाकूया आणि वरतून तडका, हिरवी मिरची आणि लसणाचा तडका करून घेऊया. ज्यांना हिरवी मिरची कच्ची चालते ते कच्ची घालू शकता, पण ज्यांना नाही चालत त्या या प्रकारे मस्त तडका लागतो. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. झटपट आणि टेस्टी असं खमंग भरीत रेडी आहे. Thank you.